शासनाने काय निर्णय घेतलाय? त्रिभाषी सूत्र निर्णय घेतलेला आहे. आता तो निर्णय त्या ठिकाणी त्याच्यामध्ये त्रिभाषा म्हणजे आपलं मराठी आहे की नाही, मराठी कायम असणार. आमची देखील शाळा आहे, मराठी आम्ही कंपल्सरी ठेवलेली आहे, सगळ्या शाळांमध्ये ते आहे. त्याच्यामुळं भाषेच्या आधारावर जाऊन मतदानाच्या टक्क्यामध्ये काहीतरी फेरफार होईल असं पाहण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण मतदारांना काही विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून सांगावं. भाषा ही त्या ठिकाणी आहे आणि मराठी भाषेचा अभिमान हा आपला सगळ्यांना आहे. उलट मराठी भाषेचा अभिजात दर्जा कोणी दिला हो? ह्याच सरकारने दिला. त्याच्यामुळं असं काही नाही, आम्हाला सगळ्या भाषा त्या ठिकाणी पाहिजे, पण मराठी भाषेला आम्ही प्राधान्य देणार. मराठी भाषेचा कॉप हा विषय माझा नाही, परंतु मी ज्यांच्या सगळ्यांबरोबर बोललेला आहे आणि मी विश्वासानं तुम्हाला सांगतोय की ही अतिशय काम करणारी टीम आहे. कोणालाही प्रवाहाच्या बाहेर ठेवलं जाणार नाही. संघटनात्मक रचना आहे आणि महापालिकेची रचना आहे, त्या रचनेमध्ये कुठे ना कुठेतरी आम्ही त्यांना सामावून घेऊ, त्यांचा सन्मान करू, एवढा विश्वास बाळगतो.
राज्य स्तरावरती महायुती एकत्र आहे.
असं मला काही वाटत नाही. त्या त्या ठिकाणी
सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले सोशल मीडियावर.
कोणीही त्या ठिकाणी असं आमचा कार्यकर्ता करणार नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे अतिशय निष्ठेनं प्रामाणिकपणे त्या त्या उमेदवाराचं काम करतात आणि ह्या पुढेही ह्या 2 दिवसांमध्ये तेच चांगल्या प्रकारे काम करतील आणि आमच्या नगरसेवकांना निवडून देतील.
सोशल मीडियावर.
मी कुठल्याही प्रकारची अशी क्लिप पाहिली नाही ना मी त्या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये वाचलं. जर माझ्याकडे ती माहिती मिळाली तर निश्चितपणे त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करू.
हिंदी में.